कोणाचं आहे? संजयचं का? कुठे आहे ते TV9?
हा, ओके.
खाली ठेव ना, इकडून ठेव ना आपलं. साईडला ठेव ना, ठेव तिथं खाली. बस का? ठेव. ओके का? Hello, hello, hello.
हम्म.
हा, ओके. ठीक आहे का?
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चल.
करू सुरू? दादा, मला सांगा, उपोषणाचा आज, हं? दादा, आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी नंतर डॉक्टरांनी सुद्धा तुमची तपासणी सुरू केलेली आहे, तुमची तपासणी केली, बाकी जे उपोषण करते त्यांची सुद्धा तपासणी केली. तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झालेलं आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. सरकारकडून काही संपर्क झालेला आहे का आणि आता तुमची तब्येत कशी आहे?
सरकारकडून काय तर झालेलं नाही आणि आवश्यकताच नाही त्यांनी संपर्क करावा. मराठ्यांना फक्त कळू द्यायचं की कोण कोण आहे म्हणून. सरकारला फक्त कळून देणं लय गरजेचं, समाजाला मराठ्यांना कळणं लय गरजेचं. हे मराठ्यांना कोण आरक्षण मिळवले? देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांना आरक्षण देत नाही का देणार आहे, हे कळणं गरजेचं आहे ना. ते आले काय नाही आले काय, काय फरक नाही पडत आम्हाला. कळू दे, समाजाला कळणं लय गरजेचं आहे. आपला शत्रू कोण आहे, गरीबाच्या मराठ्यांच्या पोराचा मारेकरी कोण आहे, ते कळणं गरजेचं आहे. ते यावात नाही यावात हा भाग त्यांचा आहे, आमचा.
उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे की जरांगे पाटलांच्या मनात काय आहे, त्यांची काय गैरसमज आहे, ते दूर सुद्धा केले पाहिजे सरकारच्या वतीनं.
काहीच नाही मनात. मराठ्यांचे ठरलेल्या मागण्या ते द्या, एवढंच मनात आहे आमच्या, बाकी काय नाही.
जे आपलं देशमुख कुटुंब आहे बीडचं, ते सुद्धा उपोषणामध्ये येणार आहे आज इथे भेट देण्यासाठी, उपोषणात सुद्धा सहभागी होऊ शकता ही चर्चा आहे.
नाही, सहभागी होण्याची आवश्यकता नाही. ते येतील आहे समाज आहे लढायला, ते खूप दुःखात येतात, त्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता नाही. हे सहभागी झालेले उपोषण करते यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही उपोषण सोडा. माझ्या शरीर वयाला गेलंय, खराब झालंय. या मराठ्यांच्या पोराचं शरीर उपोषण करून खराब व्हायला नको म्हणून सामूहिक उपोषण पोरं करतायत, यांनाच मी सोडा म्हणून सांगणार आहे. तुमच्या शरीराचं नको वाटलं करायला, माझ्या तर शरीराचं झालंय, मी आहे लढायला खंबीर. मी यांनाच आज विनंती करणार आहे की इथं बसलेल्या सगळ्या बांधवांनी उपोषण तुम्ही सोडा, नुसते बसून राहिला तिथं तरी चालेल, फक्त उपोषण सोडा. त्यांनी करून दाखवलंय ना, सामूहिक उपोषणाला बसा म्हणलं तर समाजाने बसून दाखवलंय ते, म्हणून आता माझ्या शरीर स्वतः झालं त्यांच्या नाव, त्यांना सोडायचं मी विनंती.
केलेलं आहे की जरांगे पाटील जर यांनी परवानगी दिली तर मी मध्यस्थी करून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल, सरकार पाटलांना भेटण्याचा प्रयत्न करेल.
आमचे कोणालाच ना ना नसते ना, आमचे कोणालाच नाही, कारण आम्ही खुनशी नाही, जातीवादी पण नाही, आमचे कोणालाच ना नाही, कोणाचे कोणालाच.
त्यांनी असंही वक्तव्य केलंय की जर मला अंतरवालीला जर यायचं असेल, मनोज जरांगे पाटील जर सांगतील इथली सुरक्षा जर ते हे करतील तर मी अंतरवालीला येण्यास इच्छुक असं सुद्धा त्यांनी म्हटलं.
म्हणजे काय दहशतवादी काय आम्ही? आम्ही काय दहशतवादी आहेत का? इथं कोणी येतो कोणी जातो, आम्ही नाही जातीवादी. रोष नसतो आमच्या मनात, राग नसतो, आम्ही खुनशी नाहीत, आम्ही डूक धरीत नाहीत लोकांवरती. आम्हीच उलट डूक धरणारला अशा लोकांना उलट आम्ही सरळ करतो. इथं काय दहशतवादी आहेत का? इथं काय दहशतवादी थोडेच आहे कोणी. इथं कोणी येऊ शकतं, कोणी जाऊ शकतं, कुणीही कोणाला ना नसते यायला. इथं सगळा देश येऊन गेला इथं.
अशोक चव्हाण हे पण म्हणतात की जरांगे पाटील यांना भेटून मध्यस्थी करून सरकारसोबत त्यांच्या मागण्याबाबत विचार करण्यासाठी काहीतरी मार्ग काढू, असं अशोक चव्हाण यांनी केलं.
चांगली गोष्ट आहे ना, समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं एवढंच आमचं म्हणणं आहे. मध्यस्थी अशोक साहेबांनी करावी का आणखीन कुणी करावी, आमचे काय ना असण्याचं काही कारण नाही. आमच्या गरीबाच्या लेकराचा आरक्षणाचा प्रश्न सुटावा एवढाच आमचा उद्देश, बाकी काय उद्देश आमचा दुसरा काही नाही. आमच्या लेकराला न्याय मिळावा गरीबाच्या. अशोकराव चव्हाण साहेब असतील, कुणीही असले, आम्हाला काय न्याय पाहिजे.
दादा, आज काय सांगाल की आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे, मोठ्या प्रमाणात आता मराठा बांधव पण या ठिकाणी दाखल होत आहेत. आज जवळपास 250च्या वर या ठिकाणी उपोषण करता बसलेले, त्यातली एका जणाची प्रकृती सुद्धा थोडीशी खालावलेली होती. काय तुमच्या समाजाला काय तुमचं आव्हान होतं?
ते काय समाजाला नाही, ते देवेंद्र फडणवीसने बघायला पाहिजे. एखाद्याचं लेकराचं जीव जाऊ नये, वाटोळं होऊ नये, हे देवेंद्र फडणवीसने बघितलं पाहिजे. त्याचं काम आहे हे करणं. नुसती मराठ्यांचे हाल हाल करून मारणं ही जबाबदारी नाहीये मुख्यमंत्र्यांची. त्यांच्या शरीराला जीवाला धोका होऊ नये ही पण जबाबदारी. आणि मी पण आज आव्हान करणार आहे, माझ्या शरीराचं वाटोळं झालं तुमच्या करू नका, सगळ्यांनी उपोषण सोडा.
अजित पवार यांनी सुद्धा असं वक्तव्य केलेलं आहे की आम्ही तहसीलदार मार्फत मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. तहसीलदार वगैरे किंवा अजित पवार यांच्या सरकारच्या माध्यमातून त्यांनी शिष्टमंडळ तुम्हाला येऊन भेटलं त्यांच्या मागणीबाबत.
काय म्हणे?
अजित पवार असे म्हणते की त्यांनी तहसीलदारच्या मार्फत आमचं एक शिष्टमंडळ पाठवलं होतं जरांगे पाटलासोबत चर्चा करायला.
मग वाळू काढायला गेलं काय परळीला शिष्टमंडळ पुढे? अजितदादाने एवढ्या मोठ्या माणसानं असं बोलावं, तहसीलदार पाठविलं आणि याला पाठविलं, काय काय बोलावं असल्या तहसीलदारला पाठविलं.
उदय सामंत म्हणाले पाटील 10% मराठा समाजाला आरक्षण दिलंय, टिकणारं श्वासात आरक्षण दिलंय. जरांगे पाटलाची काही गैरसमज असेल तर त्याने समोर यावं, सरकारसोबत चर्चा करावी.
समोरच आहे ना, मागून वार नाही करीत मी. 10% न मागितल्याला दिलं म्हणजे पाठीत खंजीर खूपच न म्हणते, वार नाही करीत ना, समोरच आहे ना, काय समोरच आहे ना, चर्चाला समोरच आहे. या कोण कोण आहे या, पाठीमागून वार नाही करीत. न टिकणार 10% घेऊ देऊन बळच आणि 10% घातलं AWS, वार नाही करीत पाठीत आम्ही, समोरच येत.
धनंजय देशमुख खून खटले प्रकरणात अनेक बाबी समोर येत आहेत. बीडमधले काही आज CCTV समोर येत आहेत. त्यातच अंजली दमानिया यासारख्या काही अनेक लोकांनी अशी मागणी केलेली की वाल्मिक कराड यांच्यासह सगळ्यांना मुंबईच्या अपोलो जेलमध्ये या ठिकाणी पाठवण्यात यावं, कारण की त्यांना तिथं जे आरोपी आहेत त्यांना इथं मोठ्या प्रमाणात सुविधा मिळते असा आरोप केलेला आहे.
होय ना सर, सरकारच्या मनात काय कळू द्या ना, सोडून द्यायचे आहेत का जेलमध्ये साडवायचे आहेत काय? मुख्यमंत्र्याच्या मनात काय कळू द्या ना थोडं. मुख्यमंत्र्याच्या मनात काय, गुंडगिरी संपवायची का वाढवायची? बस तोंडाला पाणी येईल.
ठीक आहे.
दादा, थांबा, थांबा, थांबा. नाही, नाही.
नितेश, मला हे पाठव हा. थांब, थांब, थांब.